सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेचे हरिभाऊ सांगळे यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय निमोण या ठिकाणी विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय सुदाम गोरडे सर, पर्यवेक्षक BR Pingale sir यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शालेय आरोग्य तपासणी अंतर्गत मोफत दंत तपासणी हा स्तुत्य असा उपक्रम विद्यालयामध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात आला. यामध्ये विद्यालयातील इयत्ता 5वी ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मोफत दंत तपासणीचा लाभ घेतला. दंत तपासणी ही दात आणि हिरड्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या तपासणीत दंतवैद्य दातांची कीड, हिरड्यांचे आजार आणि तोंडाच्या इतर समस्या शोधून त्यावर लवकर निदान झाल्यास उपचार करणे सोपे जाते. म्हणून ही दंत तपासणी विद्यालयामध्ये घेण्यात आली. दंत तपासणीवेळी ज्या विद्यार्थ्यांच्या दातांसंबंधी समस्या आढळून आल्या त्यावर SMBT college व हॉस्पिटलच्या विशेष सहकार्याने मोफत उपचार करण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांच्या आरोग्य संदर्भातील उपयुक्त असा हा उपक्रम राबविण्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य सन्मान्य श्री सुदाम गोरडे सर, पर्यवेक्षक श्री BR Pingale sir यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी दंत तपासणीसाठी SMBT dental college आणि हॉस्पिटलचे डॉक्टर व मोठा स्टाफ उपस्थित होता. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद, प्राध्यापकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्य लाभले. दंत तपासणीसाठी उपस्थित असलेल्या सर्व डॉक्टर्स व स्टाफचे विद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. मोफत दंत तपासणी या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. मोफत दंत तपासणी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यालयातील सर्व वर्गांचे वर्गशिक्षक, शिक्षक प्रतिनिधी, विद्यालयाचे क्रीडा शिक्षक, कला शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी, प्रत्येक वर्गातील मॉनिटर यांनी विशेष परिश्रम घेतले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.